माजी आमदार रमेश कदम यांच्या उपस्थितीत निवडक कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुका चार महिन्याच्या आत घ्या असे आदेश न्यायालयाने दिले असल्याने मोहोळचे माजी आमदार रमेश कदम पुन्हा मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये सक्रिय झाले असून जनसंपर्क कार्यालय मोहोळ येथे निवडक कार्यकर्त्यांसह बैठक घेण्यात आली. माजी आमदार रमेश कदम मोहोळच्या राजकारणात जोरदार एंट्री करणार अशी चर्चा सुरू झाली आहे. रमेश कदम यांनी आपले मोहोळ विधानसभा मतदारसंघात सुरू केलेले जनसंपर्क कार्यालय सुरूच ठेवले आहे.
किंवा प्रत्येक वेळी येणारी विधानसभेची निवडणूक ही नेत्यासाठी असते, परंतु त्यानंतरच्या निवडणुका मग त्या जिल्हा परिषदेच्या असतील, पंचायत समितीच्या असतील, ग्रामपंचायतीच्या असतील, ह्या कार्यकर्त्यांसाठीच्या निवडणुका असतात. जो कार्यकर्ता आपल्या नेत्यासाठी राब राब राबत असतो गावात, तालुक्यात, त्यांच्या जिल्हा परिषदेच्या सर्कलमध्ये, पंचायत समितीच्या गणामध्ये, गटामध्ये काम करत असतो, काम कर काम करून करून तो त्या गावामध्ये, त्या परिसरामध्ये, त्या मतदारसंघामध्ये, म्हणजे जिल्हा परिषदेच्या मतदारसंघामध्ये असो, तालुक्याच्या आपलं पंचायत समितीच्या मतदारसंघामध्ये असो, तो आपलं स्वतःचं अस्तित्व, स्वतःची क्रेडिबिलिटी निर्माण करण्याचा सातत्याने प्रयत्न करत असतो. अशा वेळेला या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या माध्यमातून त्या कार्यकर्त्याच्या मागे आता नेता म्हणून आपण उभं राहिलं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका आपण घेतली. काही कार्यकर्त्यांशी, प्रमुख कार्यकर्त्यांशी आपण बोललो आणि यावेळची निवडणूक ही कार्यकर्त्यांसाठीची निवडणूक आहे. त्या-, त्यामुळे जे जे काही इच्छुक कार्यकर्ते आहेत किंवा ज्या कार्यकर्त्यांनी, अ, गेली काही वर्षापासून सातत्याने काम करून त्या त्या विभागामध्ये आपली प्रतिमा निर्माण केली, त्या त्या, अ, गावामध्ये आपलं स्वतःचं असं, अ, अ, अस्तित्व निर्माण केलं, त्या कार्यकर्त्यांच्या मागे उभं राहून त्यांना निवडून आणण्या, आणण्याबद्दलचं काम यापुढे या पुढच्या काळामध्ये तुम्हा आम्हाला सर्वांना करावं लागणार आहे. आणि याबद्दलचं, अ, याबद्दलची एक साधक बाधक चर्चा करण्यासाठी किंवा याबद्दलची भूमिका ठरवण्यासाठी किंवा या निवडणुकीच्या अनुषंगाने नेमकं आपण काय केलं पाहिजे याबद्दलची चर्चा करण्यासाठी काय प्रमुख कार्यकर्त्यांशी आपण बोललं पाहिजे. या भूमिकेतनं आपण काही मोजक्याच कार्यकर्त्यांना आज या ठिकाणी बोलवलंय.
यांच्यानंतर आपण प्रयत्न करणार आहे प्रत्येक पंचायत समितीच्या मतदारसंघामध्ये आणि प्रत्येक जिल्हा परिषदेच्या मतदारसंघामध्ये जाऊन कार्यकर्त्यांशी थेट आपण बोलणार आहोत आणि पुन्हा एकदा त्या त्या कार्यकर्त्यांच्या मतदारसंघामध्ये दौरा करून त्या त्या स्तरावरचे प्रश्न समजून घेऊन ते सोडवण्यासाठीचा प्रयत्न आपण त्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून करण्याचा विचार या छोट्याशा बैठकीतून आपल्याला करायचा आहे. आणि जे जे कार्यकर्ते या निवडणुकीच्या अनुषंगाने काम करतायत, इच्छुक आहेत, त्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून येणाऱ्या काळामध्ये त्यांना ताकद देऊन त्यांना या निवडणुकीमध्ये उभं करण्याचा विचार हा मी आणि आमचे काही प्रमुख सहकारी करतोय. त्यामुळे या निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्हाला जर काय बोलायचं असेल, तुमची काय मतं मांडायची असेल तर ती मांडा, अशा बद्दलचा अशा बद्दलची सूचना या निमित्ताने करतो.
भले पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, त्या माध्यमातून जे काही उमेदवार देतील त्याचा प्रचार आपण तळागाळातून करायचा आहे आणि ते सांगतील त्याप्रमाणे आपण कार्यकर्त्यांनी जोमानं काम करून उमेदवार जास्तीत जास्त मतांना कसा निवडून येईल याचा प्रयत्न आपण सर्वांनी करायचा आहे. मी एक त्यांचा सच्चा कार्यकर्ता म्हणून हे सगळ्यांना मी सांगतोय. जय हिंद.
कदम साहेब, मला फक्त आपल्याला एवढं सांगायचं आहे की आपल्याला नगर परिषद ही लढवलीच पाहिजे. जेवढ्या ताकदीनं आपण उमेदवार देऊ तेवढ्या ताकदीनं निश्चितपणे निवडून येतील ही मला अपेक्षा आहे. धन्यवाद.
नगर परिषदेसाठी वेगळं करतोय आपण.
किंवा मोहोळ काबीज करायचे तर आपल्याला ग्रामपंचायतच्या सदस्यापासून सुरुवात करावं लागेल. आणि माझं एक मत आहे की आता आम्ही मनसे आणि आपले कार्यकर्ते किंवा आपले वेगळं राहिलंच नाही, कधी एक झालं ते समजलंच नाही. आता आपण आमचं एक मत बापूचं आमचं पण झालं की जे काय करायचं तालुक्यातल्या गोष्टीवर काम करायचंय किंवा एखादं आंदोलन करायचंय तर कदम साहेबांचे कार्यकर्ते आणि मनसे हे एकत्र होऊन एक गट होऊन पुढे गेलेलं फायद्याचं होईल. आणि प्रमुख जे काम करायचं संदर्भात आपण बैठकी संदर्भात जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती ह्या गटासंदर्भात चर्चा करत असतो, त्यासोबत आपल्याला काही काम असे आंदोलन काही करावं लागतील की जेणेकरून आपण जनतेच्या लोकांच्या समोर आलो पाहिजे. आता काय झालंय की शेतकऱ्यांच्या वीज बिल नाही शासनानं माफ केले, त्याच्यामुळं एखाद्या शेतकऱ्याचा डिपो जरी जळला तर ते देण्यास विलंब होतोय. तर आपल्या एका संघटनेने एक सगळी युनिट करून त्या शेतकऱ्यांना डेपो कसे देता येतील किंवा काही कारखान्याने बिल दिले नाही तर आपण एक ग्रुप करून एखादं आंदोलन कसं घेता येईल हे सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अगोदर आपल्याला करणं गरजेचं आहे. कारण जर आपण एखाद्या गोष्टीला समोर चाललोय, जिल्हा परिषद लढाई चालू आहे, पंचायत समिती चालू आहे, तर आपण शेतकऱ्यांची कामं काय केलं हे तर पुढे घेऊन गेलं पाहिजे आपण. आता नुसतं तुमच्या एकट्याच्या जीवाच्या कामावर आपण नाही पळून चालणार. जिल्हा परिषद पंचायत समिती गट गट असतात, तिथे काही वेळी जातीय राजकारण होतं. हे सगळं जर बघितलं तर आपल्याला बऱ्याच गोष्टी ऍडजस्टमेंट करण्यासाठी आणि आंदोलनात सहभागी करून लोकसंख्या वाढवण्यासाठी प्रयत्न शंभर टक्के करावा लागेल. आणि जसं आपण एक बघा म्हणाल की काही गोष्टी काही गट तट एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करावा.